नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सुप्रसिद्ध अभिनेते दादा कोंडके यांच्याबद्दल काही माहिती जाणून घेत आहोत. दादा कोंडके यांचं लग्न झालं होतं असं म्हणतात, पण 4 वर्षातच मोडला होता संसार. अभिनेते दादा कोंडके यांचं आयुष्य एखाद्या चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी रंजक नव्हतं. दादांनी आपल्या एकटा जीव या आपल्या आत्मचरित्रात आयुष्यातल्या अनेक चढउतारांविषयी खुलासे केले आहेत. त्यापैकी एक म्हणजे दादांचं लग्न. फार कमी लोकांना माहीत असेल की दादांचं नलिनी नावाच्या एका स्त्रीसोबत लग्न झालं होतं. मात्र हे लग्न फार काळ टिकू शकलं नाही. जसजसे दादा तारुण्यात प्रवेश करत होते, दादांच्या टवाळक्या उचापत्या वाढत चालल्या होत्या, ज्याची दादांच्या मोठ्या भावाला फार काळजी वाटायची. दादांचं लग्न लावून दिलं तर दादा लाईनवर येतील अशी त्यांना आशा वाटायची. दादा मात्र लग्नाला अजिबात तयार नव्हते. त्यानंतर काही दिवसांनी दादा मुंबई कामगारमधल्या नोकरीत बऱ्यापैकी स्थिरावले. सर्व उत्तम चालू होतं. हे पाहून मोठ्या भावाला वाटलं दादांच्या लग्नाचे प्रयत्न सुरू करावेत. दादांकडे लग्नासाठी इतका तगादा लावला होता, शेवटी कंटाळून त्यांनी लग्नाला होकार दिला. मोठ्या भावाने दादांसाठी एक स्थळ शोधलं. मुलीचं नाव होतं नलिनी. नलिनी गरिबा घरची मुलगी. मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम पार पडला. दादांच्या फार काही अपेक्षा नव्हत्याच. आत्मचरित्रात दादा म्हणतात, मोठ्या अपेक्षा करताना स्वतःचं आत्मपरीक्षण करायला हवं. मी तर रूपवान नव्हतो, शिवाय नोकरीही बेताची, त्यामुळे पहिल्याच झटक्यात मी नलिनीला होकार दिला. दादा आणि नलिनी यांचं लग्न 1964मध्ये इंगवली येथे झालं. मुंबईत दादांचं स्वतःचं घर नव्हतं, ते एका मित्राच्या खोलीत राहायचे. त्यामुळे लग्न झाल्यानंतर दादा एकटेच मुंबईला आले. नलिनी वहिनी आणि मोठ्या भावासोबत इंगवलीला राहत होती. 1965 साल उजाडलं आणि त्याबरोबर दादांचं नशीबसुद्धा. या वर्षात दादांचं विच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य सुरू झालं आणि जोरदार प्रयोग चालू झाले. 4 पैसे मिळू लागले म्हणून परळ भागात दादांनी स्वतःची एक खोली घेतली आणि नलिनीला मुंबईला घेऊन आले. विच्छा माझी पुरी करायला लोकांनी इतकं डोक्यावर घेतलं की त्यांचे सारखे बाहेरगावी प्रयोग होऊ लागले. प्रयोगाच्या निमित्ताने दादा महिना महिनाभर घराबाहेर राहू लागले. अशावेळी घरात नलिनी एकटी असायची. मात्र या काळात अशा काही अनेक विचित्र गोष्टी घडल्या ज्याचा उल्लेख दादांनी आपल्या आत्मचरित्रात करणं टाळलेला आहे. अखेर दादांनी नलिनीपासून घटस्फोट घ्यायचा निर्णय घेतला आणि नलिनीला तिच्या माहेरी पाठवून दिलं. 1968मध्ये दादांनी नलिनीला कायदेशीररित्या घटस्फोट दिला. त्यामुळे नलिनीने मागितल्याप्रमाणे दादांनी तिला 40,000 रुपये पोटगी दिली. अवघ्या 4 वर्षात दादांच्या संसाराचा खेळखंडोबा झाला होता.
कृष्णा कोंडके उर्फ दादा कोंडके. जन्म 8 ऑगस्ट 1932, भोर, पुणे. मृत्यू 14 मार्च 1998, मुंबई. दादा कोंडके अभिनेते व चित्रपट निर्माते. मराठी चित्रपटातल्या विनोदी ढंगातील संवादफेकीमुळे त्यांच्या प्रत्येक भूमिका लोकप्रिय झाल्या. अभिनयासोबतच त्यांनी प्रामुख्याने मराठी भाषेसोबत हिंदी व गुजराती भाषांमधील चित्रपटांची निर्मिती देखील केली. प्रेक्षकांना नेमकं काय हवं आहे याची त्यांना चांगली जाण होती. इच्छा माझी पुरी करा या वसंत सबनीस लिखित वगनाट्यामुळे कोंडके अभिनेता म्हणून प्रसिद्धीस आले. 1969 साली भालजी पेंढारकरांच्या तांबडी माती चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं. सोंगाड्या, अंधारा मारतो डोळा, पांडू हवालदार, रामराम गंगाराम, बोट लावीन तिथे गुदगुल्या हे त्यांचे विशेष गाजलेले चित्रपट. अपना बाजारमध्ये काम करता करता दादा सेवादलाकडे आकर्षित झाले होते. दादांचे पितासमान गुरु बाबा उर्फ भालजी पेंढारकर यांचा तांबडी माती हा त्यांचा पहिला चित्रपट. या चित्रपटानंतर दादांनी कधीच मागे वळून बघितलं नाही. सोंगाडे ही दादांची पहिली निर्मिती. हा चित्रपट अतिशय गाजला व त्यांचा जीवनातील मैलाचा दगड ठरला. दादांनी मराठीत एकूण 16 चित्रपटांची निर्मिती केली होती. विशेष म्हणजे सर्व चित्रपट रौप्य महोत्सवी ठरले. या विक्रमामुळे त्यांचं नाव गिनीज बुकात नोंदलं गेलं. त्यांनी हिंदीतसुद्धा 4 चित्रपटांची निर्मिती केली. usha chavhan ही त्यांची आवडती तारका. त्यांच्या अनेक चित्रपटात ती नायिका होती. त्यांचा बऱ्याच वेळा सेन्सॉर बोर्डाशी वाद झाला होता. त्यांचं व्यक्तिमत्व राजकीय तसेच खाजगी गोष्टींमध्ये सुद्धा वादग्रस्त राहिलं. दादांचा जन्म लालबागचा. गिरणी कामगारांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. 8 ऑगस्ट 1932 रोजी गोकुळाष्टमीच्या दिवशी पुत्ररत्न प्राप्त झाल्यामुळे नामकरण कृष्णा करण्यात आलं होतं. पोरक्या वयातच या कृष्णाच्या लीला उसळून बाहेर येऊ लागल्या. शाळकरी वयात त्यांना गल्लीतले दादा म्हणून ओळखलं जात असे. ही बिरुदावली नंतर कायम राहिली. ज्येष्ठ बंधूच्या आपत्कालीन निधनामुळे घर सांभाळायची जबाबदारी दादांवर आली. अपना बाजारमध्ये दरमहा 60 रुपये कामावर असताना दादा सेवादलाच्या बँडमध्ये काम करू लागले. कलेचा नाद शांत बसू देईना म्हणून प्रसिद्ध गाण्याची विडंबना करणं, विचित्र गाणी रचणं, त्यांच्या चाली लावणं हे फावल्या वेळातले छंद त्यांनी जोपासले. सेवादलात असताना त्यांची गाठ निळू फुले, रामनगरकर यांच्याशी पडली आणि सेवादलाच्या नाटकात दादा छोटी मोठी कामे करू लागले. लहानपणापासून खोडकर, काहीसे मवाली असलेल्या दादांनी अपना बाजार येथे नोकरी केली. एका वर्षातच त्यांच्या कुटुंबातल्या प्रमुख व्यक्तीशी ते काळाने दुरावले व तेव्हापासून एकटे पडलेल्या दादा कोंडकेंनी जीवन हे खेळकरपणे घालवण्याचा निश्चय केला.
नायगाव परिसरात बँडवाले दादा या नावाने त्यांना लोक ओळखू लागले. तेथेच त्यांच्या जीवाभावाचे मित्र मिळाले. सुपरस्टार झाल्यावर दादा तेथे जात व जुन्या मित्रमंडळींमध्ये रमत. पथनाट्यात आपल्या विनोदाच्या टायमिंगवर हशा उसळवणाऱ्या दादांचे प्रसिद्ध होणं त्यांच्या सेवादलातील साथीदारांना पाहवलं नाही. खनखनपूरचा राजामधील गाजणारी भूमिका सोडून सेवादलातून फारकत घेत दादांनी स्वतःचा फड उभारला. शाहीर दादा कोंडके वसंत सबनीस यांच्या विच्छा माझी पुरी करा नाटकातून पुन्हा रंगभूमीवर उतरले. दादांच्या आयुष्यातील हे वळण दादांच्या आणि एकूणच महाराष्ट्राच्या भविष्यावर फार मोठे उपकार करून गेले. दादांनी परत मागे वळून नाही पाहिलं. विच्छाचे 1500पेक्षा अधिक प्रयोग झाले आणि दादांसारखे रत्न भालजी पेंढारकरांसारख्या पारख्याच्या नजरेत पडलं. भालजींनी तांबडी माती या चित्रपटात दादांना संधी दिली. 1971 सोंगाड्या प्रदर्शित झाला. सोंगाड्याला सुरुवातीला सिनेमागृह मिळतच नव्हतं. बाळासाहेब ठाकरे जे तेव्हा फक्त मराठी माणसांच्या हक्कासाठी लढत होते, त्यांनी सोंगाड्याला चित्रपटगृहाची सोय करून दिली आणि सोंगाड्यात तुफान गाजला. इतका की बऱ्याच सिनेमागृहांनी जेमतेम चालत असलेला देव आनंदचा तेरे मेरे सपने उतरवला आणि सोंगाड्या लावला. महाराष्ट्राने सोंगाड्या डोक्यावर उचलून घेतला होता. खुद्द दादा कोंडके मिळालेल्या अभूतपूर्व यशाने भारावून गेले होते. मिळालेल्या लोकप्रियतेचा पुरेपूर वापर करून दादांनी लगेच पुढच्या चित्रपटाची घोषणा केली. 1972 साली एकटा जीव सदाशिव प्रदर्शित झाला. या चित्रपटाची हाईप इतकी झाली होती की खुद्द राज कपूरने आपल्या पोराला लॉन्च करताना चित्रपटाची तारीख पुढे ढकलली आणि बॉबी 5 महिने उशिरा प्रदर्शित केला. असं म्हणतात की बॉबी प्रदर्शित करताना राज कपूरला सिनेमागृहांना एकटा जीव सदाशिव उतरवण्याची विनंती करायला लागली होती. बॉबी गाजलाच, पण त्यामागोमाग आलेल्या आंधळा मारतो डोळाने लाईमलाईट पुन्हा दादा कोंडकेवर आणला. 1975मध्ये पांडू हवालदाराच्या रूपात दादा पुन्हा पडद्यावर आले. पांडू हवालदारमध्ये दादांनी अशोक सराफ या उमद्या कलावंताला संधी दिली. यातूनच दादांची दूरदृष्टी दिसून येते. पांडू हवालदारामुळे मुंबईत MGMला आणि the man with the golden gun लावायला सिनेमागृहे मिळेनात. कधी नव्हे ते जेम्स बॉन्डचा सिनेमा महाराष्ट्रात फ्लॉप गेला. त्याचबरोबर दादांचा आलेख मात्र चढत गेला. अशा या अष्टपैलू कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.